बटाटे वडे.
त्याची तयारी एवढी चालू हा.
होय. आणि ते केसबीस उगवले नाहीत ना, ते काहीतरी ह्या होम मिनिस्टर.
डान्स हा माझा डान्स.
अरे हा, आज काहीतरी होम मिनिस्टर हा.
पैठणी मिळणार ना त्याच्या.
त्याची तयारी आहे. हे का पैंजणी फिक्स आहे म्हणजे.
हा, आणि पैठणी मिळणार घालणार आता.
हा.
छम छम छम.
हो, पैठण माझी कायमचीच हा. कायम सांग.
छाम.
हा, तू सांगत नको, समजलं? मग फुस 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 फुस.
फुस पण, अरे.
पाणी मुस्काटात धरू ना. हा, काय सांगता मी?
नाही.
लोकांच्या बघून शिकलाय समजलं?
नाही बघा. काय हो?
हा, काय येऊ सांगतो तर नाही जमणार.
शांतच नाही गं.
काय हिला पुणग्या हिला म्हणजे काय शांत असणारच नाही हा वातावरण. ज्याप्रमाणे जो तोंड चालतं त्याप्रमाणे हातही चाललाच पाहिजे.
नाही, हातव चालता माझो.
तोंड तर आता तुझं जामच चालायला लागलाय.
असा कोण बोलला?
कामाची वडे काढून होते.
आ.
हा, वडे काढून तो हुशार आता कळतो, करते माणसाक माहिती आहे.
खुलून खुलून आणले नाही तर येणार नाही तर माका 500चे वडे हजाराक पडणार होते.
एकटा येणारच नव्हतं. हा. हा, आता माका त्याची आयडिया माका माहिती आहे.
असा काय टाकलो गोदा?
ते सिक्रेट आहे, सिक्रेट.
सिक्रेट.
सांगा जरा.
पैठणी आदेश भाऊंनी पाठवली आहे.
बांदेकर, बांदेकर पैठणी घेऊन आले आहेत.
वा वा, चला चला, पंकज भाऊजी येणार.
पंकज भाऊजींच्या हस्ते पैठणीचं हे आहे.
सगळं कार्यक्रम त्याच्याकडेच आहे.
वा, छान छान. तुझ्या नाकात वास गेलेलो दिसता तकडे.
नाकात वासच गेलो हा.
त्याच्या गेलं असतं.
यो बापरे.
काय बघ.
भारीचा.
वडो वडो बघ कसलो आदो.
वडो मोठो झाला.
मग.
बायकांच्या डोळ्यावर पट्टी बांधायची आणि नवऱ्यांका असे हे करायचे,
हा.
लाईनीत उभे करायचे.
लाईनीत उभे करायचे.
ओळख करायची.
आणि ओळख करायची हातावरच.
त्या करूया ना नंतर.
सगळ्यांचे घोव वये.
होय.
हा, ताय का?
ह्यांचेच घोव नाही येत.
मग ते दिवशी.
हे ते दिवशी.
ते दिवशी आता.
ते ह्याचा ते दिवशी आता वये.
आता त्यांना सांगलंय येऊ का
नाही तर तू कोणाक ह्या करतलं?
माई झये, माई झयो. तेल मारी उडीन धरू ना.
नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीगावकर आपले खूप खूप स्वागत करतो. तर सध्या मित्रांनो नवरात्रोत्सव चालू आहे आणि नवरात्रीनिमित्त आपल्या वाडीतही गरबा उत्सव चालू आहे. तुम्ही या आधीचे व्हिडिओ बघितले असतील, ते बघितले नसतील ते पहिले ते जाऊन बघा, नंतर या व्हिडिओला सुरुवात करूया. आजही नवरात्रीनिमित्त महिलांचे काही कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. कार्यक्रम म्हणण्यापेक्षा स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत आणि स्पर्धांसोबतच महत्त्वाचं म्हणजे आज वडापावचं बेत आहे. त्याची सगळी तयारी धांदल गडबडात भुतू चालू आहे आणि ती सगळी धांदल दाखवण्यासाठी मी आता दाभोळ्यातनं खास होईल. भुतू काय चालू आता आता बघूया. बाबलो सध्या नाही हा, तो गेलो भजनाक आणि बाकी सगळी नाना पुणग्या काका सगळी भुतुरत आणि ते सगळी वडापावची तयारी करतात. तर जाऊन बघूया. हो, नटापटा करून चालला काय?
खयचो?
काल तू डान्स केला तू गाण्यावर.
कोणी हे ना?
हो.
माका नाही माहिती. कधी गो?
अरे आपला तू.
माका नाही माहिती, मी नाही बघितलंय.
अरे माका ना बरेचसे हे बोलते तुमका.
काय खयच्या गाण्यावर गेलं ना?
तर माका त्या लक्षात येत नाही गाणं काय, पण बघले साधारण.
खयच्या गो?
त्यांकाच माहिती.
माका माहित नाही म्हणून.
तुका माहिती नाही म्हणजे कमाल.
म्हणजे तुझे रील माका काय माहित, तू कधी सुमडीत रील करीत असतस ता. हो.
ता ह्या नाही, ह्या बंद ते वाचता 3 वर्षे, आता ह्या नाही.
नाही नाही, पण हॉस्पिटल जाताना, धूळ बी प्रवास करताना लावताच असता कंपल्सरी.
मेरा काय करणार?
तुका काय कळता हॉस्पिटल जाताना तर लावताच असता.
सगळा कळता तुमका, माका काय कळता?
काय हो?
कडी करतो हा गेलो विनू रो विनू.
हा काय काय माहित नाही यांची काय कसली धांदल चालू आधी. आत्ताच. वा, कढीपत्त्याक वास भारी आहे हो. मेनू काहीतरी भारीच दिसता तुमचो.
बटाटे वडे.
त्याची तयारी एवढी चालू हा म्हणून तुम्ही कढीपत्तो बॅटरी घेऊन ढापूक गेले तेवढ्यात ते पवारने बघितले ना.
होय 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 होय. आणि ते केसबीस उगवले नाहीत ना ते काहीतरी ह्या होम मिनिस्टर.
हो.
डान्स हा माझा डान्स.
अरे हा, आता माका कळालं. तरी बाबलो बोलत होतो
आधी मी नाही केस माझे मी उगवणार.
हा ती पैठणी मिळणार ना त्याच्या
आज काहीतरी होम मिनिस्टर हा,
ओ
त्याची तयारी आहे.
त्याचं सगळं साध आहे.
असं म्हणजे एक
ह्या दी.
आता पैसे हा, आणि पैसे मी नाही घालणार आता.
एका पैंजणी फिक्स आहे म्हणजे. हा
छम छम छम.
हो पैसे माझी कायमचीच कायम सांग.
छाम
काय मोहरी काय
अरे बाबा
हे हे हे
छाम छाम ऍक्टिंग.
थांब.
ते नाना काही नाही.
आणि त्या दिवशी काय केलं रे तुम्ही?
कधी
त्या दिवशी रात्रीचे फोर व्हीलर कामटा केला, माका नेऊ चुकलात तुम्ही.
मी कधी गेलोय? अजून मी कधी गेलोयच नाही आहे.
फोन केला, फोन केला ना तुम्हाला नाही ना 9 10 वाजता राहूया का
हा जाऊया प्लॅनिंग होतो तेवढ्यात ता बोलला नाही येत. आधी बोलला येतोय, नंतर बोलला नाही येत. मग आम्ही कॅन्सल केलो प्लॅन.
गेल.
ता नाही तर आम्ही कॅन्सल, डायरेक्ट प्लॅनच कॅन्सल.
हा वा
मग आपलं असं असतं.
काय म्हणून त्या दिवशी तुम्ही गेला.
कधी कधी मी
नाही जाऊ.
थांब थांब, ता नाही तर तुम्ही प्लॅन मग तुम्ही नाही तर पण त्या राहून दिला.
प्लॅन कॅन्सल. आम्ही तसं नसता. हा ताम त्याच्यात तुझा नंबर हा त्याच्यात तो विषय.
हो हे नाही सांगले त्याच्यात नंबर काय तुका तुमका माहिती नाही. हो
तू गेलास काय?
मी गेले, मी काय ना माझ्या भावाला सांगले की मला जाऊ का की तुमच्या बरोबर असे
देव इला काय? कट करून टाकलंय.
मग नंतर परत आमच्यावर परत येऊ होया की नाही ठरल्याप्रमाणे?
नाही.
मग कधी आम्ही गेलो तू आधी तू काय नाही ऐका, थांबा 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 आधी थांबा.
तुम्ही सांगलाच नाही बा. तुम्ही मी थांब एक मिनिट थांब, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब.
हा घेतो. हा तुझं सांग. हा ठीक आहे चल.
बघ ह्यांनी फोन केल्यानी पुष्पान काय नाही तर जाऊन दिला गमत्यासून.
हा हा पण नंतर ता बोला काय ना, नाही मी येतोय तुम्ही चला.
ऐका ताजा जायचं ना तर
हा ह्याचा नाही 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 मी जाऊन आली लिहिलंय. मग काय
मी जाऊन लिहिलंय म्हटलंय.
हा बघलाय बाबला सांगता ह्याचा असंच असता कायमचा. पण माका तुम्ही विचारलास काय पुन्हा जाऊया काय, पुन्हा जाऊया का तुम्ही गेलो असतं.
मग बरोबर. म्हणजे अरे पुन्हा जाऊया म्हणजे त्याच्यासाठी तर फोन केलेला, नाही तर कशा आम्ही पण गेला असता तुझ्यासारखे, आम्ही पण गेला असता ना ह्याच्यासारखे दुपारीच.
हा तुम्ही म्हणा काय होतास नाही ना
अरे कबड्डी लागली आहे.
काय
कबड्डी हा बाहेर नाही.
कबड्डी, ही कबड्डी बघा.
नाही नाही आपल्या अंगला तसाच असता तुमचा.
<laughs>
हा तू सांगत नको समजलं. मग फुस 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 पाणी मुस्काटात भरू ना.
फुस पण अरे आज वयाचा कर आधी. मुस्काटाक मारूकच गेलस तू. त्या ह्या मार, मोहरी मार.
या बघ मोहरी आहे माझ्या हातात अशी आहे.
काकांनी तुझ्यावर जबाबदारी दिली आहे सगळी.
ए
काय म्हणतो
हॉटेल कोण काढता, कोण भाजी बिजी करता त्याका माहिती असता.
मग ते हे काका?
हो काका हॉटेल घालून काका भाजी काढता विचारता काका.
अरे काका ते केस पिकले वडेपाव बनवून, तू काय सांगत? हो काका, हो काका इकडे या.
ए काका हय यावा पाणू हय यावा पहिले काय येऊ सांगता केव्हा कसं हॉटेल घालता ता भाजी बिजी सगळा रेडी कम्प्लीट कोण करता तो सांगायचं.
हा ता नको सांगा माका, म्हणजे तुमका वडोपाव येत नाही करू असं, तुमका येता की नाही?
नाही आता
मग त्याच्यात म्हणणं त्याका येऊक लागलो ना, मग ता ऍक्सेप्ट करत नाही, ता म्हणता मीच वाटा, मीच भारी करतोय असं.
मी मोठा म्हटलं येत नाही.
मी मग त्याच्या आधी काय म्हणलं, काका पण करतो, तू नाही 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 मीच करतोय ह्या म्हटल्यानंतर
वडा काकानी केल्यानी या काय फक्त माका सांग हॉटेल घालता पप्पा
हॉटेलच कशा करतील ता, घरात बनवतात तर ते ताच बघून तू शिकलं
हा काय सांगता मी पप्पांच्या बघून शिकलंच नाही समजलं.
नाही नाही बघा काय हो <laughs>
हा काय येऊ सांगतो तर नाही जमणार.
हिला वारं चालवा, वाद नको बस.
अजून चालू जा
हिला म्हण शांतच नाही गं.
ता हिला पुणग्या हिला म्हणजे काय शांत असणारच नाही वातावरण. <laughs>
पप्पा ते सांगता पप्पानी माका काय शिकवलं आणि आजीन तरी मी सांगू शकते मग आजीन बाबा मुग शिकव.
शिकूची गरज नसता आता, असा अनुवंशिकरित्या येता काही गोष्टी असतात ते येऊक होय. पुष्पा त्याका फक्त अपवाद हा, त्यामुळे त्याका त्याच्यात घेऊ नको. <laughs>
बरोबर हा तुम्हीच शिकवलास माका, हे माहिती शिकवले मी.
हेंका स्वेटर म्हणजे काय आता, काय आता बातमी काय तुमची, बर्फ पडणार हा, एकदा पाऊस पडान गेलो आता बर्फ अजून हा.
नाही गेलो अजून. हा 7 तारखेला येईल.
हा अरे रे, तुला काही मदत लागली तर सांग, नको तर राहू.
नको बिलकुल तुझी मदत नको माका.
राहू. <laughs>
हे काय मदतीसाठी पाड घेतलाय मी.
ह्यो किचन तुका हाईट प्लॅटफॉर्मची जास्त होता. काय टाकलो गोदा?
ते सिक्रेट आहे सिक्रेट
सिक्रेट.
सांगायचा नसता.
हा कळलं माका, सिक्रेट. वास तर छान येतो यार.
वास छानच येणार, पप्पाने शिकवलंय ना.
हा ते पण आहे.
हाताखाली 4 गडी लागतील.
कोण गडी?
काकी होती आता.
हो, काकी भाकऱ्या बाजून गेली. ते बरं तुझं आपला.
बाकी सगळं तूच केलंस तयारी, पूर्वतयारी?
हो. हा, फक्त एकान लसूण सोलल्या, लसूण ठेवलेल्या फक्त सोलून.
मग आज ह्या काय आहे सांग जरा माका आजच्या कार्यक्रमाची रूपरेषा.
का? आज होम मिनिस्टर आहे.
हा, आणि होस्ट कोण करणार हा कार्यक्रम?
हा, बाबलो.
होस्ट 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 बाब होस्ट म्हणजे काय?
म्हणजे? बोलण्यात अँकरिंग.
हा हा, अँकरिंग.
अँकरिंग बाबलो करता.
हा.
असं तो म्हणा.
ठीक आहे. काय म्हणजे कार्यक्रमात मग गेम बी मत सगळे बायकांचेच आहेत? हा, मग गिफ्ट काय ठेवलं या?
साडी.
वा, किती साडी आहेत?
3.
3 नंबर काढणारच म्हणजे एक नंबर जो फिक्स हा.
कोणतो?
तुझो वास्तविक तू सदस्य म्हटल्यावर तू त्याका मेन मोरक्या तू आहेस, त्याचा स्पॉन्सरशिप तू करू गयस.
मोरक्या मी सांगत होते त्यांका मी साडी देत आहे म्हणून.
मग?
त्यांनी सांगितलं आम्ही आणता.
म्हणजे जरा लेवल ना सदस्य म्हणजे बाय मी सगळा या ऑर्गनाईज तू करू गयस म्हणजे खरा म्हणजे तर पुढच्या निवडणुकीत तू 100% निवडून येणार.
बरोबर आहे.
लोकांका काय कामा नाही केलास तरी खुश करू गयस, बाकी कामा <laughs> सांगा नाही, खुश करायचा <laughs> म्हणजे निवडून येणार, तसा काहीतरी कर. <laughs> कामांका कोण विचारता?
कामा नाही झाली तरी चालते.
अर्धो प्रोग्राम खाली अर्धो प्रोग्राम वर असा.
वर माका ढवळूक गावत नाही, वर ठेवतलय.
हं हं माका सांगायचं ना, मी कशा काय ढवळण्याचं काम मी बरोबर करतोय.
एक नंबर.
काय काकी तुका काय मदत बिदत केलंच नाही बोलता पुणग्या.
बटाटे उकडलो, सोलूक लागलो.
बघ सांगितलं काय काय
सोलू. घेतलं काय काय
बडबडानं घेतलं.
असं सांग, बडबडान घेतलंय तर सांग. तरी म्हटलं बोलली नाही कशी.
आज थांबणारच की नाही गेम बघू?
नाही. काकी म्हणून.
ते म्हणतात
गेम बघायचो ना एकदम, कसं काय पुणग्या खेळता, उडी उडी मारता, उडिये मारता कसा का.
कसा काय गंडवता लोकांका असा म्हणतं.
मग कोणता गेम आज?
हा, म्हणून म्हणून मी खास येईल आज, मी जाणार आज. बघा माझं काम झालेला आज, आज मी खास बघूक जाणार.
खंय जाणार ताबडे त्यांना जात.
थांब ना.
अकडे तुमचा कार्यक्रम बघू काय कसं काय केल्यानी या.
एक ह्यो हा
कोण?
घमेल ठेवणार, घमेल त्याच्यात पाणी ठेवणार आणि त्याच्यात फुगं फुगून ठेवणार आणि तो हे तोंडान फोडूचो हा.
हम्म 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 हा, घमेल्यातलो फुगो.
हा.
कसे मॉप गेमत असे फुगे पेर करायचे, ते झाडवण यायचे, दांड्यान झोडायचे, डोळे टाकून.
मस्त आज मजा आहे म्हणजे.
मजा.
पिंक्या नाही ना, नाही तर अजून मजा येईल असती.
पुष्पा
पुष्पा आताकडून आण, भावाजी आणते द्यावा.
हा म्हणजे हा ना.
विनू बघू शकतोस तू?
नाही नाही, मी तळल्यावरच बघणार. तसं मी टेस्ट करायला चालू आहे, पण ते तळल्यानंतर.
अरे भाजी टेस्ट करायला का?
नको ग.
बघ ना जराशी, तू सांगशील त्याच्यावर आहे. तिखट आणखी होई तर मी आणखी मिरची
नको नको रे तिखट.
तिखट हवी जरा.
100 एक होतील. 100 ना, मग किती होतील हे?
100 एक नसतात कोण रे. होतील 50च्या पुढे जातील.
50च्या पुढे जातील.
माणसात मात्र हवी बघ.
छान छान चालू आहे का?
ते जेवतो तू वाढू. ए जेवत वाढू.
माका वाटलं वडे तळतस. 9:30 वाजले.
घेते झालं आहे म्हणता आधी भाकरी खाऊन घे.
मग तू वडे करणार कधी? ते पैठणीच्या कार्यक्रमात जाणार कधी?
नाही माका वाटत जाऊन.
मताच तकडे चालू होणार.
मग वडे थंड होणार.
आग झाली आणि किती फक्त
व्हिडिओ करू गेलं मी. ते आग पेटत नाही चांगलं.
दोन सुकी लाकडं आणला त्यांनी.
कसं तुला फुकावं लागतंय ते दाखवायला नको. खाताना दिसेल नाही तर डायरेक्ट माझ्यासारखा.
खाताना नाही येणार. एवढं थापून दिलंय पटापट
आपल्या त्यांनी म्हणून झाले पटकन.
पटापट पटापट वाट बघ.
एवढ्याशा कढईत होती, कढई मोठी वही होती.
मग आला.
अजून आहे हो ह्याच्यात, अजून 7-8 येतील.
एकाच वेळेक जसे 10 एक 10 एक निघाली असते तर पटकन झाला असता तुझा.
आता 7-8 घालतोय मी.
त्याला 10 एकदा तेल भरपूर ओतून ठेवूचा लागताला.
पण त्या पैठणी नाही तर त्याची जाय.
बचत. पैठणी आदेश भाऊंनी पाठवली आहे.
बांदेकर बांदेकर पैठणी घेऊन आले आहेत.
वा वा, चला चला.
लाकडं आणला त्यांनी. हे जाऊन लाकडं आणला त्यांनी दोन.
आग पेटूची चुली आणू गई होती आणि आग पेटूची स्पर्धा पहिली पुष्पाचं.
आग होती.
हा कोण लवकर आग पेटवता, काय स्पर्धा बघ, कोणाकडेच नव्हती अशी स्पर्धा.
हा प्रॉपर पेटा कोई आग.
करूया.
आणि बोलली लाकडं आणून ठेवायची.
हा आणि तुका आपण चुकी देऊया, म्हणजे तू नंबर काढशील.
वा काय आयडिया तुझी, तुका सुकी द्यावी आहे.
चुली शोधूचे लागतील.
चूल कसं हे लावायचे, चिरे लावायचे
हा
तुम्ही आहे
दोन साईडने.
मग लावूया पटकन.
वल्या लाकडाची केला.
त्याका सकाळी माका 7 वाजल्यापासून त्याका ह्या करूची होती.
खेळ भारी खेळ पण खेळच जबरदस्त निवडला.
कसं पाच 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 चुली लावलास की पाच पाच जणांमध्ये? कधी निवडलास?
आम्ही भारीतलं खेळ.
झाले. ह्यो मेन चुलीवालो केलाच नाही, ह्यो भारी होतो.
आत्ता लक्षात येलो मी.
मग
पुष्पा पुष्पा डोळ्यासमोर येला माझ्या चुलीचं.
मला पुष्पाचा नंबर तरी येलो असतो कशात तरी. म्हणजे सगळी सगळी पारितोषिकं तशी पण तूच नेणारच.
मला भाऊजींना बोला उचलून घेऊचा. जिंकल्यावर उचलून घेऊ नको.
होय होय.
का भावोजी का?
भावजिंका ना, तुम्ही भावजिंका उचलून घ्यायचा, उलटा ये.
हा. माका वाटतं आणखी जेवता लागत, माका वाटतं हे सगळे वडे माका खायचे लागते.
पंकज भाऊजी आहे ना.
पंकज भाऊजींच्या हस्ते पैठणीचं हे आहे.
सगळं कार्यक्रम त्याच्याकडेच आहे.
अरे वा, छान छान, चांगला माणूस ठेवला.
पोर ते का भाऊजी भाऊजी करून मरणात काढले नाही त्याचा.
सगळे भाऊजी. जमताय ना? जमायलाच पाहिजे.
तुम्ही शिकवलाय म्हणजे मला जमायलाच पाहिजे.
ज्याप्रमाणे जो तोंड चालतं त्याप्रमाणे हातही चाललाच पाहिजे.
नाही, आता चालता माझो.
तोंड तर आता तुझं जामच चालायला लागलाय. <laughs>
असा कोण बोलला?
थांबा, ती वडे काढून उद्या.
आ.
हा, वडे काढून तो हुशार आता करतो करते माणसाक माहिती आहे.
खुलून खुलून आणलंय, नाही तर येणार नसतं.
हा, एकदा येणारच नव्हतं.
नाही तर माका 500चे वडे हजाराक पडणार होते.
हा हा, आता माका त्याची आयडिया माका माहिती आहे.
असा
म्हणून ऐकता.
माहित ना,
माका पण मी पण शॉक झालो, हिला कसा काय वाटत नव्हता येत असा आणि हिला म्हणूनच
येणारच नव्हतं.
थांब, आधी कड्यांवर वड्यांवर लक्ष दे.
मला
हा रे, तुमका वळताक ना.
पैठणी तुका जिकाची आहे ना.
नको नको, माका नको, माझ्याकडे माव पटकन येऊ.
<laughs>
तो पीठ पीठ बघ, तेल लागलं नाही रे का पीठात.
त्याच्यात आवऱ्यात खाऊन बघ, हे गरम गरम.
एवढ्यात ना आधी काढ.
गरम गरम बघ, गेलं तुझं.
आताच जेवलंय.
एक खाऊन बघला असं कळलं, आता एक खाऊन बघ.
झोमणारी मिरची घालू कोणी म्हणजे कसा उद्या धावत पळत जाऊ नाही पडणार.
नको, कोण खाईत नाही, म्हणजे फुकट जातात ते. मोठे कापताय की काय?
माझ्या कंपनीत होतंय मी आता ताच करतोय.
काय
आयडिया वडे कापूच्या ह्याच्यात.
कंपनी?
बाबलो काय करीत नाही दिसत.
गरम गरमच खाऊ वडे बरे आहेत. नाही.
मुलगी भाजल्याने भाजल्यासारखी करते तकडेच्या नादात.
हो, काय सांगता? आणखी किती आहे बघ, काय करपू की.
मग बरोबर अगो.
तो खेळ आहे ना, तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात.
त्याच्यातच सगळी बाद होत माहिती नाही हा, पुन्हा
तो तो गेम खेळणारो चांगलो होयो. मग तो एक हा बघ ऑनलाईन कधीतरी दिसता.
तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात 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 असा.
माहिती आहे तो, कळालं.
हा, काय दहीबाईत होतय मी आणि गोंधळात पडलो.
त्याचं नाव माका माहित नाही. तळ्यातला मळ्यात गेलस की मळ्यातल्या तळ्यात गेलस?
मग नाही, मी तर आज तो गेम खेळलोय तर ह्या असा ढिंगरी टाकताना मग जरा ह्या झाला, लय लांब होता आता.
हम्म. ती स्पर्धा ठेवलास तर ती सगळ्यात भारी होत माहित हा. ख्रिश्चन लग्नात असता. सांगा,
सांग.
खेळणार असाल तर बघ.
सांग माका, मी जाणा.
हा,
सांग.
सामान काय लागतं त्याका काय?
सामान काय नाही, प्रत्येकाचो घो लागात बस.
मग आणि नाही नसतं गोत नाही. अरे बायको जागर नाही तो गो खावतलो.
मग गोवांशिवाय नाही कार्यक्रम होणार. म्हणजे सगळ्या गोवांका असं लाईनीत ठेवायचे, ह्या बायकांचे डोळे बंद करायचे.
आणि हा तो माहिती
माहित आहे माका.
हा, मग सगळ्यात भारी गेम आता.
आहे, तो माहिती आहे. आपल्या गोवांक वळखायचा.
काय काय काय
<laughs>
मी ओळखणार का?
हात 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 हातात पकडून.
माका माका हे या माहिती.
त्याच्या हात हातात पकडून ओळखायचा हातावर.
हा, हातात.
हा, म्हणजे सगळ्यात भारी गेम होत.
आमच्या यांच्या गाठ अशी आता का?
खयचो हात तुका हातात देणार त्याच्यावर पण आहे ना. आम्ही घेणारे हुशार आहो, पण सगळ्यांचे भाऊ होय. ह्यो सगळ्यात भारी गेम होता, पण व्हायरलच होत.
गोल्ड आम्हीच असते हा. पायान पण सांगते हो मी अयो.
आणि जर चुकान कोणी दुसऱ्याचा हात पकडले तर त्याचा रात्री कांडा वेगळा.
नाही जर तुका म्हणत माका वळखाक झाला ना, होय मी समोर होतोय ना तुझ्या, मॅटर पण करती या गेम वर ना.
म्हणून म्हणून बोललोय, ह्यो गेम जर तुमका जमत असतात तर ह्यो ठेवू शकतात. कसा वाटतो गेम तुला?
माका माहिती होतं.
मग करत नाहीस तुम्ही असे गेम. इंटरेस्टिंग, सगळ्यात भारी एका पब्लिक येत.
हे बघ एक घेऊन.
पुणग्या बोला 50 होती, 50च्या पुढे गेले गोये.
मग मॉप होती.
100च्या जवळ येतील, पाव कमी पडणार असे वाटतात.
पाव नाही कोण खायत जास्त.
नाही.
छे.
ह्या वाफ बघ, हात माझं भाजलो. खाऊन बघते आता मी कसं झालो होतो. हा, मन तृप्त झाले.
तृप्त झालं.
येस.
मग तृप्त झालं तर आता पासा सोडते मी तू.
वडे तयार झाले का?
तळूचं काम चालू हा.
तळत.
चल.
चला मग.
तुझ्या नाकात वास गेलेलो दिसता तकडे.
नाकात वासच गेलो हा.
त्याच्या गेलं असतं.
यो बापरे, वडो भारीचा.
काय बघ,
उलट वडो ना, वडो मोठो भारी आहे.
वडो बघ, वडो बघ कसलो आदो. मग
झाला आता तुझ्याकडे ताब्यात झालेला, आता थोडे काढले की घेऊन जा काय तर.
हे आधी वेळा आधी कार्यक्रम चालू होऊन
हा ए, मग लवकर गरम गरम खाऊन घेऊन दे, मग नाचा नाही
हय घेऊन
नको नको,
त्यांका.
जा.
कोण नाही लियो.
कोण नाही?
चे खुर्ची लावून इलोय मी.
संगीत खुर्ची कशा घेत?
संगीत खुर्ची आधी.
मग
छे, आकडे सांगते खायची खायची किती.
चल सांगता काय, चल.
सांग सांग सांग.
बायकांच्या डोळ्यावर पट्टी बांधायची आणि नवऱ्यांका असे हे करायचे,
हा, ओळख
लाईनीत उभे करायचे.
लाईनीत उभे करायचे आणि ओळख करायची हातावरच.
ओळख करायची. त्या करूया ना नंतर.
हे तयार आहे तो म्हणजे काय
तो तळ्यात मळ्यात संगीत खुर्ची घेण्यापेक्षा ना संगीत खुर्ची पॅटर्न झाला आता रोजचा.
सगळ्यांचे भाऊ वये.
होय.
हा ताय का
हा मात्र हा या या का मात्र
काय त्या पण हत गोवाले हत,
हत.
तुमचे ह्यांचेच घोव नाही येत.
मग ते दिवशी
इल्ले हे ते दिवशी.
ते दिवशी आता होय,
ते ह्याचा ते दिवशी आता वये.
हा आता त्यांका सांगलंय येऊ काय ते इल्ले.
आता होय. नाही तर तू कोणाक ह्या करतल ना.
माय जयो तेल मारी उडीन धरू ना.
काय भारी डायलॉग मारलं ना बघ त्यांना.
काय माय जयो डायलॉग मारीत तो रक्कर माशी. हो तू बाना क्या करतल.
बघ काय कर व्हायचं झाला की तसाच ठेवा.
आता ते वडे हे होतले मग थंड होतले.
कार्यक्रम अर्ध झालो की मग वाटे. त्याका विलाज नाही, अजून कार्यक्रम चालू नाही. वाजले किती? 10 वाजले. 10 वाजान गेले.
11:30 झाले.
मग कोण येलीच नाही अजून.
येतली वेळ आहे त्यांका, त्यांचे या बी बघून या ना.
साडी नेसत ते भटकी.
अच्छा, नट्टान येतं.
मग काय बाबा सांग.
हां,
मी माका वाटतं येत नटणार आहे याच्यात.
होतले पटकन तू त्यांचा चालू होत लगेच.
नटना महत्वाचा नाही, जिंकणं महत्वाचा. हां हां,
हा, तू गोवाक पहिला बोला.
ते येत नाही, तू फोन करशील आता.
माझ्याकडे नंबर नाही त्याचा.
काय नंबर ना
तुझ्या गोवाक तू बोलाव, तुका जिंकायचा तर तू बोलाव, स्पर्धेत भाग तू घेणार.
हो, आणि तूच ठरवलं मी आता ते जाऊन सांगतो.
मग हा, होय होय, ह्यो गेम
का
या असं होय ना.
होय, ह्यो बेस्ट. हा बा, बेस्ट गेम.
आणि कोणी सांगल्या म्हणून सांगल्या तो दुसरा काय
तू मग काय झाला?
ही बघ, हिव येत येत काय ना.
को ती नाही येत, तिका बरा नाही.
चल.
मी येतोय, चला तुम्ही.
कधी चला, मी परत ये ना डाळ ठोकाव घेईन.
मी काढतो.
हा हा, त्यांका विचारा ते झोपण्याच्या ह्याच्यात होते आता.
नको नको, तू चल. तू प्रेक्षक हो.
प्रेक्षक.
आम्ही येतोय, चला तुम्ही.
काय नाही, तू झोपण्याच्या ह्याच्यात.
घोषणा ऐकलीस की नाही?
ऐकली.
मुलींसाठी वेगळं सामने आहेत, महिलांसाठी वेगळे आहेत.
हा,
लवकरच संगीत खुर्चीला सुरुवात होत आहे.
बटाटे वड्याची स्पर्धा तळायची.
तुझी एकट्याचीच स्पर्धा आहे.
हा, ही माझी एकट्याचीच आहे. तुळशी घे, तेवढेच रवले.
नाही तर तकडे चालू आहेत.
जाऊया आम्ही दोघांनी एकदम.
मग म्हणूनच थांबलोय मी. मग नटापटा होतो अजून तुझो, पटापटा कर कायदा. तर मित्रांनो, आता कार्यक्रमाला पण सुरुवात झाली आहे. बाबलो गेलो हा, पुणग्या पण आताच गेला. मी त्याची वाट बघून बघून हय तर का कल्टी कधी कल्टी मारला कळायला नाही. तर ह्यो वडापावचो कार्यक्रम आता हयच थांबलेलो. आता पुढचो कार्यक्रम पुढच्या व्हिडिओत बघा. तर आता मित्रांनो इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.
सुरुवात टाळ्या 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 टाळ्या, सुरुवात, टाळ्या वाजवा. जोरदार. दोन. फुगत नाही. लवकर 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 प्रयत्न करा, दोघांनी प्रयत्न करा. जोरदार जोरदार जोरदार. थोडीशी नको, फक्त एवढाच काळजी घ्यावा.
अरे काय रे?
फुगा फुगत नाही.